नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये क्वालिफाईंग क्रायटेरिया कमी झाल्यानंतर BMS तसेच BHMSसाठी परत एक वेळेस नव्यानं रजिस्ट्रेशन सुरू करण्यात आलेले आहेत. या रजिस्ट्रेशनच्या संदर्भाने तसेच जो काही राऊंड होणार आहे त्या संदर्भाने अनेक विद्यार्थी व पालकांच्या मनामध्ये प्रश्न आहेत की या राऊंडसाठी कोणते विद्यार्थी पात्र आहेत, कोणत्या विद्यार्थ्यांना नवीन रजिस्ट्रेशन करावे लागेल. तर या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच येणाऱ्या सर्व माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण ही नोटीस नंबर 24 पाहू शकतो. ही नोटीस 18 नोव्हेंबर 2024 रोजी आलेली होती आणि क्वालिफाईंग क्रायटेरिया कमी झाल्यामुळे ज्याही विद्यार्थ्यांची यापूर्वी रजिस्ट्रेशन राहिलेली आहेत अशा विद्यार्थ्यांना परत एक वेळेस रजिस्ट्रेशनची संधी देण्यात येणार. या संदर्भाने माहिती आपल्याला या नोटीसमध्ये दिलेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो, जेही विद्यार्थी ओपन आणि EWS कॅटेगरीमध्ये येतात या विद्यार्थ्यांचे मार्क जर 112+ असतील तर असे विद्यार्थी BMS व BHMS मध्ये ॲडमिशन घेण्यासाठी पात्र आहेत. तसेच जे विद्यार्थी कॅटेगरीमध्ये येतात त्या विद्यार्थ्यांना 87+ मार्कवर ॲडमिशन मिळू शकतात. या संदर्भाने जी काही माहिती आहे ती आपण या ठिकाणी पाहू शकतो. तसेच जर आपण या नोटीसला खाली स्क्रोल केलं तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, जे काही ऑनलाईन रजिस्ट्रेशन होणार आहे ते रजिस्ट्रेशन 19 नोव्हेंबर ते 21 नोव्हेंबर 2024 या दरम्यान होणार आहेत. आणि यासाठी फक्त असे विद्यार्थी पात्र असतील की ज्या विद्यार्थ्यांचे यापूर्वी कोणतेच रजिस्ट्रेशन झालेले नाही. जर तुमचं यापूर्वी रजिस्ट्रेशन किंवा ॲडमिशन झालेलं असेल तर तुम्ही या राऊंडसाठी पात्र नाहीत. त्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकतो, जेही विद्यार्थी पात्र आहेत त्यांनी रजिस्ट्रेशन नंतर जे काही डॉक्युमेंट आहेत ते अपलोड करायचे असतील आणि जो काही राऊंड होईल त्यासाठीची जी काही सीट मॅट्रिक्स असेल, म्हणजेच BMS आणि BHMS मध्ये आणखी किती जागा रिक्त आहेत या संदर्भाने आपल्याला 22 नोव्हेंबर 2024 रोजी माहिती मिळेल.
आणि ज्याही विद्यार्थ्यांना यामध्ये भाग घ्यायचा असेल, मग ते ज्या विद्यार्थ्यांनी अगोदर रजिस्ट्रेशन केलेलं असेल किंवा ज्या विद्यार्थ्यांनी आता नवीन रजिस्ट्रेशन केलेलं असेल, अशा सर्व विद्यार्थ्यांना नवीन चॉईस फिलिंग करायची असेल. या ठिकाणी आपण पाहू शकतो 23 नोव्हेंबर ते 25 नोव्हेंबर या दरम्यान विद्यार्थी चॉईस फिल करू शकतात. आणि हा जो राऊंड आहे तो 26 नोव्हेंबर 2024 रोजी डिक्लेअर होईल. आणि ज्याही विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये कॉलेज मिळतील असे विद्यार्थी 27 ते 30 नोव्हेंबर रोजी जाऊन मिळालेल्या कॉलेजला ॲडमिशन करू शकतात. यानंतर जर आणखी काही सीट व्हॅकन्सी राहत असेल तर त्यासाठी देखील आणखी राऊंड घेण्यात येतील. त्या संदर्भाने जो काही शेड्यूल आहे तो या ठिकाणी देण्यात आलेला आहे. हा शेड्यूल तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे ही नोटीस आहे. यामध्ये तुम्हाला कळालंच असेल की कोणते विद्यार्थी पात्र आहेत आणि कोणते विद्यार्थी अपात्र आहेत. या अनुषंगाने जर तुमचे आणखी काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच विचारू शकता. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना BMS किंवा BHMS मध्ये प्रवेश हवा आहे, विद्यार्थ्याला आतापर्यंत कुठेच ॲडमिशन मिळालेलं नाही, असे विद्यार्थी Balaji Educareच्या संपर्कामध्ये येऊ शकतात. जो काही तुमचा स्कोर असेल त्या स्कोरनुसार जर तुमचं BMS किंवा BHMS मध्ये ॲडमिशन बसत असेल तर अशा कॉलेजमध्ये विद्यार्थ्याचं ॲडमिशन मार्गी लावलं जाईल, जेणेकरून विद्यार्थ्याचं वर्ष वाया जाणार नाही व याच वर्षी विद्यार्थ्याचे ॲडमिशन मार्गी लागेल. तरी ज्याही गरजू विद्यार्थ्यांना ॲडमिशन प्रवेश प्रक्रियेमध्ये आमची मदत हवी आहे अशा विद्यार्थ्यांनी स्क्रीनवर जे तुम्हाला नंबर दिलेले आहेत त्या नंबरवर लवकरात लवकर संपर्क करा, जेणेकरून जो काही आता तुमचा स्कोर आहे त्यानुसार आपल्याला पुढे प्लॅनिंग करून विद्यार्थ्याचे BMS किंवा BHMS मध्ये ॲडमिशन मार्गी लावता येईल. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांची देखील यामुळे मदत होईल. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.